राज्यात स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीची रणधुमाळी आता जोरात सुरू झाली आहे. नगर परिषद आणि नगर पंचायतीच्या निवडणुकीनंतर जिल्हा परिषद आणि महापालिका निवडणुका होणार आहेत आणि यामध्ये मुंबई महापालिकेच्या निवडणुकीला विशेष महत्त्व आहे. ही निवडणूक प्रचंड प्रतिष्ठेची असून शिवसेना ठाकरे गटाला धक्का देण्यासाठी भाजप महायुतीकडून रणनीती आखण्यास सुद्धा आता सुरुवात झाली आहे. मुंबई महापालिका निवडणुकीत विजय मिळवण्यासाठी भाजपनं विविध पातळ्यांवर तयारी सुरू केली आहे आणि या निवडणुकीतून एक नवीन सत्ता समीकरण उभं करण्याची भाजपची योजना आहे. शिवसेना ठाकरे गटाच्या सत्ता आणि प्रभावाचा सामना करण्यासाठी भाजपनं अनेक दृष्टिकोन ठेवले, ज्यात कार्यकर्त्यांची नियुक्ती, प्रचार मोहीम आणि नेत्यांची किमान शक्यता हवी असलेल्या मतदारसंघामध्ये काम करणं यांचा समावेश आहे. आणि याच दरम्यान भाजपच्या अंतर्गत एका सर्व्हेमध्ये काही धक्कादायक आकडेवारी समोर आली आहे आणि या आकडेवारीमुळे पक्षाच्या अंतर्गत स्थितीवर आणि त्याच्या रणनीतीवर प्रश्नचिन्ह उभं झालंय. नेमकं काय सांगते ही आकडेवारी, कोणाचा आवाज मुंबई महापालिकेमध्ये घुमणार आणि कोणाच्या पदरी निराशा पडणार, सगळं सविस्तर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरामागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची रणधुमाळी आता सुरू झाली आहे. नगर परिषद आणि नगर पंचायतीनंतर आता जिल्हा परिषद व महापालिका निवडणुकांची शक्यता व्यक्त केली जाते आणि त्यातही मुंबई महापालिका निवडणूक ही प्रतिष्ठेची मानली जात असून शिवसेना ठाकरे गटाला आता धक्का देण्यासाठी भाजप महायुतीनं रणनीती आखण्यास सुरुवात केली आहे. दरम्यान मुंबई महापालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू होताच भाजपच्या अंतर्गत सर्वेनं एक धक्कादायक आकडेवारी समोर आणली आणि या सर्वेनुसार महायुतीसोबत लढल्यास भाजपला मुंबई महापालिकेत स्पष्ट फायदा होईल असं पाहायला मिळतंय. शिवसेना ठाकरे गट आणि काँग्रेसचे माजी नगरसेवक असलेल्या अनेक जागांवर भाजपचा जनाधार वाढलेला दिसतोय आणि या सर्वेत भाजपला शंभर पेक्षा जास्त जागा मिळण्याची शक्यता सुद्धा वर्तवण्यात आली आहे. अशा परिस्थितीत भाजपनं आगामी महापालिका निवडणुकीत आपली रणनीती अधिक ठरवून चांगली तयार केली आहे. यामुळे मुंबई महापालिका निवडणुकीत भाजपचा प्रभाव मोठा होऊ शकतो हे आता निश्चित झालंय. ठाकरे गटाच्या सोळा जागा भाजपच्या खात्यात. सध्या शिवसेना ठाकरे गटाकडे अडतीस माजी नगरसेवक आहेत, पण भाजपच्या अंतर्गत सर्वेक्षणानुसार यापैकी सोळा जागांवर भाजपला विजय मिळू शकतो असं पाहायला मिळतंय. हा आकडा ठाकरे गटासाठी मोठा धोक्याचा इशारा मानला जातोय. भाजपनं ठरवलेल्या रणनीतीनुसार ठाकरे गटाच्या परंपरागत जागांवर भाजपचा जनाधार वाढल्यानं आगामी निवडणुकीत काही ठिकाणी ठाकरे गटासाठी तगडा सामना होईल असं स्पष्ट होत आहे. काँग्रेसला सुद्धा फटका बसणार. दोन हजार सतराच्या मुंबई महापालिका निवडणुकीत काँग्रेसनं एकतीस नगरसेवक निवडून आणले होते, पण त्यात आता मोठा बदल दिसून येतोय. दहा नगरसेवक कमी झालेत आणि त्यामध्ये नऊ नगरसेवकांनी पक्ष सोडलाय, तर नगरसेविका प्रमिला पाटील यांचं निधन झालंय. भाजपच्या अंतर्गत सर्वेनुसार काँग्रेसच्या आठ जागा भाजपकडे सरकताना दिसतायत. काँग्रेससाठी हे धक्कादायक असू शकतं, कारण ही जागा भाजपच्या हातात जाणं म्हणजे आगामी निवडणुकीत काँग्रेसला एक मोठा झटका आहे.
भाजपनं काँग्रेसच्या या कमजोरीचा फायदा घेऊन त्यांची रणनीती अधिक प्रभावी बनवली आणि यामुळे मुंबई महापालिकेतील काँग्रेसचा प्रभाव कमी होण्याची शक्यता नक्कीच व्यक्त केली जाते. भाजप आपल्या जागा राखणार, शंभर एकशे सहा जागांचा आकडा मिळवण्याची शक्यता. भाजपच्या विद्यमान ब्याऐंशी जागा राखल्या जातील अशी माहिती सूत्रांनी दिली आणि यासोबतच ठाकरे गटाच्या सोळा आणि काँग्रेसच्या आठ जागा मिळून भाजपचा आकडा शंभर एकशे सहाच्या दरम्यान जाऊ शकतो असं सर्वेक्षणात समोर आलंय. अशा परिस्थितीत भाजपनं आगामी मुंबई महापालिका निवडणुकीत नवीन रणनीती आखली आहे, ज्यामुळे त्यांना शंभर जागांच्या पार जाण्याची आशा आहे. हे आकडे भाजपसाठी एक सकारात्मक संकेत म्हणून पाहिले जात आहेत. ठाकरे गट आणि काँग्रेसच्या जागांवर होणारी टक्कर भाजपच्या विजयाच्या दृष्टीनं महत्त्वाची ठरू शकते आणि त्यामुळे आगामी निवडणुकीत भाजपला एक मजबूत स्थान मिळण्याची शक्यता आहे, विशेषतः त्याचा वाढलेला जनाधार आणि परंपरागत विरोधकांवरील प्रभावामुळे. स्वबळावर मुंबई महापालिका काबीज करणं भाजपला शक्य? भाजपच्या आकडेवारीनुसार मुंबई महापालिकावर झेंडा उभारण्यासाठी फक्त स्वबळावरच विजय मिळवणं शक्य नसल्याचं सर्वेतील आकडेवारी स्पष्ट करते. मुंबईसारख्या महत्त्वाच्या महापालिकेतील सत्ता मिळवण्यासाठी शिंदे गटाच्या शिवसेनेची साथ आवश्यक आहे हे या सर्वेक्षणात ठळकपणे मांडलं गेलंय. भाजपनं स्वबळावर महापालिका जिंकण्याची महत्वाकांक्षा ठेवली असली तरी शिवसेना शिंदे गट आणि भाजपच्या एकजुटीची आवश्यकता या सर्वेत दर्शवली आहे. म्हणजेच भाजपला एक हाती सत्ता मिळवण्यासाठी महायुतीच्या सहकार्याची गरज आहे, ज्यामुळे आगामी निवडणुकीत शिवसेना गटांचं समीकरण महत्त्वाचं ठरेल. मुंबई महापालिका निवडणुकीसाठी भाजप आणि शिंदे गट यांच्यातील जागा वाटपाच्या चर्चेला आता वेग आलाय. सर्वेक्षणात महायुतीला एकत्र लढल्यास फायदा होईल हे स्पष्ट झाल्यानंतर जागा वाटपावर चर्चा तिखट होण्याची सुद्धा शक्यता आहे. भाजपकडून मुंबई महापालिकेतील दोनशे सत्तावीस जागांपैकी एकशे पन्नास जागांवर निवडणूक लढवण्याची तयारी सुरू केली असल्याची माहिती सुद्धा सूत्रांनी दिली आहे. याचा अर्थ भाजप दोनशे पंचवीस जागांपैकी एक मोठा हिस्सा लढवून त्यांच्या पारंपरिक मतदारसंघावर लक्ष केंद्रित करणार आहे, तर शिवसेना शिंदे गटाने आपल्याला एकशे पंचवीस जागा मिळाव्यात अशी मागणी केली आहे, ज्यामुळे यापुढे जागा वाटपात एक ठराविक सामंजस्य साधणं आवश्यक ठरेल. जागा वाटपाचे सूत्र स्पष्ट करण्यासाठी दोन्ही गटांनी परस्पर सहमतीनं विजयाची दिशा ठरवावी लागेल. भाजपा आणि शिंदे गट यांच्यातील ही चर्चा भविष्यात महापालिका निवडणुकीत त्यांचा विजय सुनिश्चित करणारी नक्कीच ठरू शकते. तुमच्या मते महापालिकेतील सत्ता संघर्ष कसा रंगेल? यावेळी कोणाच्या पदरात यश पडेल की कोणाच्या पदरात अपयश? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.